आज मी तुम्हाला दाखवणार आहे कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यामध्ये असलेल्या विशाळगडावरती दक्षिण दरवाजामधून बाहेर आल्यानंतर आपल्याला एक प्राचीन गुहा बघायला मिळते आणि या गुहेमध्ये प्रवेश केल्यानंतर आपण किल्ल्याच्या आतमध्ये जातो. तर आपण अशा प्राचीन आणि रहस्यमय गुहेमध्ये प्रवेश करायचा आहे. बघा मित्रांनो, मी आता या गुहेमध्ये आतमध्ये जात आहे. गुहेच्या सुरुवातीला म्हणजे ही वाट लहान आहे आणि आतमध्ये वाकून जावं लागतं आणि आतमध्ये गेल्यानंतर ही गुहा खूप दूरपर्यंत जाते आणि बघू शकता तुम्ही आतमध्ये ही गुहा खूप मोठी आहे, म्हणजे माझ्या उंचीपेक्षा जास्त मोठी आहे. आणि वर हा काळा दगड फोडून ही प्राचीन गुहा कशी बनवलेली आहे तुम्ही बघू शकता. या ठिकाणी आल्यानंतर एकदम गार आणि शांतता आहे, एकदम गारवा आहे. आणि या गुहेमधून आपण जेव्हा आतमध्ये जातो तेव्हा आपल्याला या गुहेचा खरा अंदाज समजतो. या गुहेमधून आपण विशाळगडाच्या आतमध्ये प्रवेश करू शकतो, पण मित्रांनो या गुहेमध्ये पुढे माती पडल्यामुळे गुहेचा रस्ता बंद झालेला आहे आणि यामध्ये खूप वटवाघळं देखील आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही गुहा कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा.